श्री स्वामी समर्थ. तर मी प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हा सर्वांना स्वामींच्या सेवेबद्दल सांगत असते, त्याने फायदे काय होतात, ते कुठंपर्यंत स्वामींची सेवा आपली साथ देते, स्वामी आहेत कोण, ते कसे मदत करतात, ह्या सर्वाबद्दल तुम्हाला माहिती देते. तर हे सर्व सांगण्यामागे माझा एकच उद्देश आहे की तुम्हा सर्वांना स्वामींची लीला कळावी, तुम्ही स्वामी मार्गामध्ये यावं, त्यांची सेवा करावी, स्वामींना मनापासून मानावं, त्यांच्यावरती निसंकोचपणे विश्वास ठेवावा व ह्या कार्यातून महाराजांच्या प्रचार प्रसाराचं मोठ्या प्रमाणात कार्य घडावं. माझ्यामुळे तुम्हाला स्वामींची प्रचिती प्र अनुभव कळावेत, महाराजांची लीला कळावी आणि तुमच्याकडून इतरांना कळावे. जे हे लोक व्हिडिओ पाहतात त्यांच्याकडून इतरांना हे कळावं. म्हणजे साखळी मार्गातून आपल्याला स्वामी सेवा मार्गाचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. इथे कुठेही आपल्याला पैसे द्यायचे नाहीत किंवा काहीच नाही, इथे आपल्याला काहीच नाही द्यायचं, फक्त थोडासा वेळ द्यायचा आहे, जी आपल्या आयुष्यातली सगळ्यात अनमोल गोष्ट आहे, जी एकदा गेल्यानंतर परत येत नाही, तिचं आपल्याला काहीच मोल नाही आहे, ती फक्त आपल्याला इथे द्यायची. इथे कुठेही आपल्याला पैसा लावायचा नाही, आपली प्रॉपर्टी, आपली संपत्ती कुठेही लावायची नाही आपल्याला, फक्त स्वामींच्या सेवेचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. आणि स्वामी सेवा मार्गामध्ये जे सेवेकरी असतात त्या सेवेकऱ्यांच्या संख्येमध्ये आपल्याला वाढ करायची आहे. कारण काय, तर स्वामी सेवा मार्गात आल्यानंतर त्या लोकांचं दुःख संपतं असं पण नाही मी म्हणत, पण जे दुःख येतं ना स्वामी सेवा मार्गामध्ये आल्यानंतर, जे आपल्यावर दुःख येतं ना त्याची तीव्रता फार कमी असते. म्हणजे म्हणतात ना, तुम्ही जर बाभळीच्या काट्यावरून जाणार असाल तर त्या बाभळीच्या काट्यालाही मार, तुम्ही जर स्वामींची सेवा करत असाल तर ते महाराज आपले त्या बाभळीच्या काट्यालाही गादी बनवतात. मग तो टोचेल का हो तुम्हाला काटा? याचा अर्थ काय, तिथे गादीपेक्षा एक दगड टाकतील महाराज. म्हणजे काय, काटा टोचून पायामध्ये जाऊन त्याच्यातून रक्त निघणार, तुम्हाला त्रास होणार, तुम्ही लंगडणार, याच्यापेक्षा दगड टाकतील ते. दगड फक्त टोचेल, तो कुठे रुतणार नाही, लागणार नाही, काहीच नाही होणार, फक्त तुम्हाला कळेल काहीतरी पायाला लागलं. ही असते आपली स्वामींची कृपा. फक्त हे सर्वांना कळलं पाहिजे आणि हे सांगण्यासाठीच मी हे चॅनल खोललेलं आहे. तर तुम्ही या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील तेवढे पहा. मी तुम्हा सर्वांसाठी, तुम्हाला दुःखातून संकटातून बाहेर पडावं, चिंताग्रस्त जे लोक आहेत त्यांनी चिंता त्यांची हरावी यासाठी मी हे सर्व व्हिडिओ बनवत आहे. माझ्या व्हिडिओमुळं थोड्या तरी लोकांना काही फायदा झाला ना तर मी स्वतःला खूप नशीबवान समजेन. आयुष्यात आल्यानंतर काहीतरी म्हणतात ना, चांगलं सत्कर्म करावं, त्याच प्रकारे मी काहीतरी करायचा थोडा प्रयत्न करते. एका जरी व्यक्तीला माझ्यामुळे जर थोडा तरी कुठं आधार भेटला माझ्या शब्दांचा, किंवा महाराजांच्या मार्गामध्ये आल्यानंतर कोणी संकटमुक्त झालं, त्याला हव्या त्या गोष्टी आयुष्यात मिळाल्या आणि ते खूप खुश झालं, तर कळत न कळत का होईना तो मला थोडे तरी आशीर्वाद देईलच. बस, मग आणि काय पाहिजे?
हेच तर आता चालतं ना, म्हणजे आपलं कर्म आपल्यासाठी उभं राहतं म्हणतात ना, ते यालाच म्हणतात. आज तुम्ही स्वामी सेवा मार्गाचा प्रचार करा, प्रसार करा, शेजारी पाजारी नातेवाईकांमध्ये सांगत राहा इतरांना स्वामींच्या सेवेविषयी. काय होतं, आपल्या आयुष्यात अनेक प्रसंग येतात, चांगले वाईट असतात प्रसंग, पण ह्या सर्व प्रसंगाचा काय होतं, आपल्या आयुष्यावरतीही चांगला आणि वाईट दोन्ही प्रकारचे परिणाम होत असतात. आपल्या मनावरती परिणाम होत असतात. काहींच्या आयुष्यात संकट आल्यानंतर त्यांचं मन खचतं, त्यांना आधार देणारं कोण भेटलं तर ठीक हो, नाही भेटलं तर ते मनाकडून खचून जातात. काही लोक तर अगदी आत्महत्यापर्यंतचे प्रयत्न करतात, काही करूनही टाकतात आणि आयुष्य संपवूनही टाकतात. तर हे चुकीचं आहे ना, हे सर्व नाही केलं पाहिजे. आयुष्य तर एकदाच आहे हो, पुढे जाऊन आपलं काय होणार काहीच आपल्याला माहीत नाही. आपण केलेल्या कर्माचं देवाने तिथे कुठल्या कुठल्या पुण्यामध्ये किती लिखाण केले आणि पापाच्या वहीमध्ये किती लिखाण केले आपल्याला नाही माहीत हो. कळत न कळत का होईना आपल्या माथ्यावर कुठं ना कुठंतरी पाप चढतच राहतं. आज अगदी एखादी आपल्या हातून मुंगी जरी मेली तर त्याचं पण पाप आपल्यावरती चढतच की, पण आपण नाही ना त्याचा विचार करत. सहज जाता जाता दोन चार किडे मुंगी आपण मारून जातो, पण त्याचंही लिखाण तिथं केलं जातं. मग तुम्हाला आता गरज कशाची आहे हो? ह्यातून मुक्त व्हायचं असेल तर काय व्हाय पाहिजे आपल्याला? स्वामींच्या सेवा मार्गाची गरज आहे ना. कुठेतरी त्यातून थोडीशी मुक्तता भेटेल तुम्हाला, नक्की शांती भेटेल मनाला, संकटातून बाहेर पडायला एक ताकद भेटेल. ते ताकद देतात, ते बाहेरही काढतात, पण तुम्ही त्यांचा पहिल्यांदा हात पकडला पाहिजे ना. मग हे कळलं पाहिजे आपल्याला की आपण काय केलं पाहिजे, आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रसंगांना कसं फेस करायचं आहे, आपल्याला कोणाची गरज आहे, आपण मॅच्युअर आहे, आपल्याला कळलं पाहिजे, चांगल्या मार्गाचा अवलंब केला पाहिजे. आहेत ना असे खूप लोक आहेत व्यसन करतात खूप. विचारलं त्यांना, का हो एवढं व्यसन करता? मला खूप टेन्शन आहे. का टेन्शनमध्ये मठामध्ये नाही जाऊ शकत का हो तुम्ही? स्वामी नाहीत आठवत तुम्हाला? राहू दे स्वामी, कोणत्याही देवाकडे जावा, सर्व देव एकच तर आहेत, रूपं फक्त अनेक आहेत. तुम्हाला दारू आठवते, सिगारेट आठवतं, तंबाखू आठवते, गुटखा आठवतो, टेन्शनमध्ये म्हणता तुम्ही, टेन्शनमध्ये आहे असं कारण देता याचं, आणि शरीराचा ऱ्हास करून घेता. मग कोण असं म्हणलेलं मी आजपर्यंत नाही ऐकलं बाबा की मला व्यसन लागलंय स्वामींचं, किंवा टेन्शनमध्ये असल्या कोणी नाही म्हणत स्वामी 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 स्वामी. मी तिथं कधी विचारलं पण नाही असं कोणाला, असं का करतोय, मग तो कधी बोलला पण नाही मला व्यक्ती की मला स्वामींचं व्यसन लागलंय वगैरे. मग एवढं टेन्शन आहे ना तुम्हाला, मग चांगल्या मार्गाचा अवलंब घ्या ना, जिथे गॅरंटी आहे तुम्हाला वाईट होणारच नाही, तुमचं काही वाईट होणारच नाही. व्यसन केलं तुम्हालाही माहिती आहे की हो की तर वाईटच आहे सगळं पुढं, अनेक रोग आहेत आता, किती अगदी रोग होतात पटकन आपल्या शरीराला, नको नको ते जे आपल्याला संपवूनच टाकतात शेवट.
माहीत आहे तुम्हाला, तरी तुम्ही व्यसन करता. मग लावूनच घ्यायचं आहे ना व्यसन. श तुम्हाला व्यसन केल्यानंतर तुम्ही चिंतेतनं मुक्त होता असं तुम्हाला वाटतं. मला तर काय वाटत नाही, दारू पिल्यावरती टेन्शन जातं, मला तर काय वाटत नाही. पण ज्यांना असं वाटतं ना, मग तुम्हाला व्यसन कुठलं तरी करायचंच आहे ना, मग स्वामी माऊलींचं व्यसन करा ना. जसं घोट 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 त्या दारूचा घेता ना, त्या घोटाच्या ऐवजी तुम्ही स्वामी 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 म्हणा ना, मग त्यातून तुम्ही मला वाटतं की संकटमुक्त नक्की व्हाल. चांगलं आहे की. शेवट आपल्याला काय करायचंय, तुम्हाला संकटातून बाहेरच पडायचंय ना, मग चांगल्या मार्गाने पडा ना. व्यसन करून शरीर संपवता कशाला? आणि ते दारू पिल्यानंतर काय गॅरंटी आहे ती दारूची नशा उतरल्यानंतर तुमचं संकट संपतं का? मला तर नाही माहीत असं काय, मी कधी ऐकलं नाही. गुटखा वगैरे खाल्ल्यानंतर व्यसन ते केल्यानंतर संकटमुक्त होता का तुम्ही? मला तर काय पटत नाही हे. महाराजांचं नाव घ्या ना. ते खायचं म्हटलं तर तुम्हाला चावून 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 किती दात दात वगैरे किती अवयवांना त्रास द्यावा लागते, हनवट हलवावी लागते, दात हलवावे लागतात, दात खराब करून घ्यावे लागतात, दातांना कीड लागते, दात झिजतात, तुटतात, खाण्याची पंचायत होते, काही काहींच्या जिभेला फोड येतात, आतून गालांना फोड येतात, तिखट खाता येत नाही, किती प्रॉब्लेम. मग त्याच तोंडाला एवढा त्रास देण्यापेक्षा ते कसं तरी हलवायचंच आहे तर स्वामी स्वामी म्हणून हलवा ना ते तोंड. बघू होता की नाही तुम्ही संकटमुक्त, त्रासातून बाहेर पडता की नाही. पटतंय ना माझं? बघा एकदा त्या माऊलीचं नाव घेऊन. जेव्हा त्यांचं नाव घ्याल आणि जेव्हा तुम्ही त्यांच्या सेवा मार्गामध्ये याल ना, तेव्हा तुम्हाला कळेल ह्या व्यसनांची आपल्याला काही गरज नाही. ह्याने तर फक्त शरीर संपतं, संकट नाही ना संपत. संकट संपवायचं असेल तर ही माऊलीच आहे. मग तिथे व्यसन करून आजार झाले की पुन्हा त्या देवाजवळच तुम्हाला यायचंय वाचव म्हणायला. मग ते व्यसन न करता अगोदरच जावा ना संकटातून बाहेर काढ म्हणायला. काय प्रॉब्लेम आहे? काहीच नाही ना. आणि तिथे काही शंका आहे का हो? काय करतील काय माहीत, महाराजांच्याकडे निघालोय पण महाराज काय करतात काय माहीत. गॅरंटी आहे तिथे, नक्की तुमचं चांगलं होणार. मग जावा ना तिकडे, काय प्रॉब्लेम आहे? अगदी निसंकोचपणे त्यांच्यावरती विश्वास ठेवा, न मागता ही गोष्टी मिळतील. पण असेच भटकत राहाल ना, व्यसनाच्या अधीन व्हाल, कुटुंबाला त्रास द्याल, तुम्ही कुठलेच नाही राहणार ना. कुटुंबीय लोक काय आहेत ना, ती सुद्धा किती दिवस तुम्हाला झेलणार हो? आज ना उद्या तुमचा तिरस्कार करायला लागतील. त्यापेक्षा संकटात त्या कुटुंबाला आपल्या बाहेर काढण्यापासून स्वतः त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी त्या कुटुंबासहित स्वतः जावा ना त्या आपल्या स्वामी माऊलीकडे. ती काढेल तुम्हाला संकटातून बाहेर, शंभर टक्के गॅरंटी आहे याची.
तर आजचं एक उदाहरण मी तुम्हाला असंच एक सांगणार आहे, अगदी ही सत्य घटना आहे. तर चांगले वाईट दिवस हे कसे असतात, येतच राहतात हो, ते संपत नसतात. ह्या वाईट प्रसंगाने काय होतं, महारा म्हणजे मनुष्य व्याकुळ होऊन जातो, खूप थकतो, संकटांना माणूस थकतो बरं का. आपल्यावर चांगले दिवस आले तर आपण कुणाचं वाईट घड काहीच करायचं नाही. चांगलं करता आलं तर करा, वाईट कुणाचंच करायचं नाही, वाईट गोष्टींचा विचार करायचा नाही. आणि वाईट वेळ आल्यानंतर ते वाईट का झालं, कशामुळे झालं, ह्या गोष्टींचा विचारही करत बसायचा नाही. आपण काय करतो, काळजी करत बसतो. काळजी करायची गरज नाही हो. जर माऊलींचा हात पकडला ना तर तुम्हाला काळजी करायची गरजच काय, त्यांच्यावरती सोडा ना, तुमचं भविष्य त्यांच्या चरणात टाका, बघा ते सर्व निर्णय तुमचे घेतील. आणि महाराजांसारखे निर्णय तुम्ही घेऊ शकता का हो? आपण आहे का त्यांच्या बरोबरीचे? त्रास आला की आपण नको ते विचार करतो, असं का झालं, कशामुळे झालं, काय घडलं, काय झालं, ह्याच्या त्याच्यावरती आरोप करतो, ह्याच्यामुळे झालं, त्याच्यामुळे झालं. नको ना. आपल्या आयुष्यात येणारी संकट ही आपल्या पूर्वकर्माचं फळ आहे, मग कशाला याला त्याला दोष द्यायचा? मग त्यापेक्षा एक करू शकता तुम्ही, संकट आल्यानंतर महाराजांचं नाव घ्या, तुम्हीच बघा म्हणायचं काय करायचं ते. आपण स्वामींच्यावरती विश्वास ठेवून निर्धास्त का राहत नाही? एवढे विचार करतो, एवढी का प्रत्येक गोष्टींची काळजी करतो बरं? त्यामुळे आपण नेहमी काय होतं, चांगल्या गोष्टींचा पॉझिटिव्ह विचार करणं त्यावेळी गरजेचं असतं, पण आपण ते चुकतो. मग हे शक्य आहे का हो की त्रासात पॉझिटिव्ह गोष्टीचा विचार करणं शक्य नाही, पण केलं पाहिजे. तर याचं उत्तर एक स्वामींच्या एका सत्य घटनेमध्ये आहे. तर आज ती मी तुम्हाला घटना या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर काय होतं, पुणे शहर आहे ना, त्याच्याजवळ एक जुन्नर नावाचं एक गाव आहे, तिथली एक गोष्ट आहे. तिथं काय होतं, सखुबाई नावाची एक गरीब स्त्री राहत होती. ती अतिशय गरीब होती, पण आनंदी होती, समाधानी होती. ती जेवढं खात होती, पित होती, व्यवस्थित होतं तिचं, अगदी सगळं काही अगदी तिचं सुरळीत चाललं होतं. पण काय झालं ना, अचानक काही दिवस झाल्यानंतर तिच्या शरीराला अचानक कुष्ठरोग झाला. आणि तेव्हा कुष्ठरोग हा फार मोठा रोग मानला जात होता. जेव्हा स्वामी शरीररूपी ह्या दुनियेवरती राज्य करीत होते तेव्हा कुष्ठरोग हा तेव्हा अगदी मोठा रोग होता, त्याच्यावर त्याची औषधं वगैरे जास्त नव्हती. तर काय झालं, त्या रोगावरती त्या सखुबाई ह्या नावाच्या स्त्रीने खूप औषधोपचार केले. कुठं कुठं ती गरीब होती, पण तरी पण तेव्हा झाडपाल्यांचीच औषधं होती ना, तिने खूप उपचार वगैरे केले, खूप प्रयत्न केले त्या कुष्ठरोग बरा होण्यासाठी. पण काय व्हायला लागलं, तो दिवसेंदिवस वाढतच जायला लागला. मग काय झालं, एके दिवशी एक साधू महाराज आले त्यांच्या दारात भिक्षा मागण्यासाठी.
मग ते महाराज दरवाजावर उभारून म्हणाले, माई भिक्षा वाढ. मग ती सखूबाई आतून भिक्षा घेऊन आली आणि त्या महाराजांना वाढली. मग ते झाल्यानंतर वाढून झाल्यावरती सखूबाई काय झालं, थोडी हळवी झाली त्या साधू महाराजांना बघून आणि म्हणाली, साधू मी या आजाराला खूप कंटाळली आहे, मला कुष्ठरोग झालाय आणि दिवसेंदिवस मी जेवढं ते घालवायचा प्रयत्न करते, कमी करण्याचा प्रयत्न करते, तो वाढतच चाललाय, काय करू मी? त्यावर ते साधू महाराज म्हणतात, माई तू अक्कलकोटला जा, महाराजांचं दर्शन घे, तिथे आपली माऊली बसली आहे, तिथे गेल्यानंतर तुझा कुष्ठरोग संपून जाईल. तिथं परब्रह्म आहे आपलं, जे सगुण रूपामध्ये शरीररूपी रूपामध्ये आहे. तिथं गेल्यानंतर तुझा पूर्णपणे कुष्ठरोग आहे तो झालेला पूर्णपणे संपून जाईल, निघून जाईल. पण तू दर्शनाला जाणं गरजेचं आहे आणि तुझ्या अंगावरती एवढा कुष्ठरोग झाला आहे, अगोदरच खूप वेळ झालाय, आता तू वेळ करू नको, आता तू लवकरात लवकर वेळ काढ आणि तू अक्कलकोटला जा. हे ऐकताच सखूबाईच्या मनाला थोडा आधार वाटला की आपला कुष्ठरोगावर काहीतरी भेटेल. तिला तिच्या मनात शंका वगैरे काय आली नाही, ती साफ मनाची होती. मग काही दिवसाने काय केलं, सखूबाईंनी स्वामींच्या दर्शनासाठी त्या निघाल्या आणि जाताना काय केलं त्यांनी, स्वतःच्या मुलीलाही त्या घेऊन गेल्या, बरोबर कोण नव्हतं म्हणून. अक्कलकोटला आल्या, तेथील भक्तिमय वातावरण बघून त्यांना खूप समाधान वाटलं, मनाला खूप आनंद झाला. आता तिच्या मनामध्ये स्वामींच्या दर्शनाची अगदी आतुरता लागली होती की स्वामी कधी पाहायला भेटणार, आपल्याला स्वामी भेटावे अशी तिला आस लागली. पण तिला तिथे काहीच माहिती नव्हते, कुठे असतात स्वामी वगैरे काहीच माहीत नाही. मग तिथे तिनं सेवेकरांना थोड्या पाहिलं, त्या सेवेकरांच्याकडे महाराजांची विचारपूस केली की ते स्वामी महाराज कुठे भेटतील. तेव्हा ते सेवेकरी बोलले, माई ते तुम्हाला खंडोबा मंदिरामध्ये भेटतील, ते आता खंडोबा मंदिरामध्ये आहेत. मग महाराजांची माहिती भेटल्यावरती सखूबाई आपल्या मुलीला घेऊन डायरेक्ट तिथून खंडोबा मंदिरामध्ये गेली. तिथे जाऊन तिने पाहिलं तर तिथे अजानुबाहू तेजस्वी स्वामींची स्तब्ध मूर्ती होती. ती पाहून ती अगदी शांत झाली. तिला खूप आनंद झाला. तिला ते महाराजांना बघून काहीच सुचत नव्हतं. अतिशय बलाढ्य शरीर, तेजस्वी रूप, खूप सुंदर रूप होतं महाराजांचं. पण ती माऊलीला त्या बोलायचं काही सुचतच नव्हतं महाराजांसमोर गेल्यावर. मग तेवढ्यात माऊलींनी स्वामींनी आपल्या पाहिलं तिच्याकडे. तेवढ्यात स्वामी बोलले सखूबाईला, अगं सखूबाई आलीस तू? एका साधूच्या सांगण्याने माझ्याकडे आलीस? पर्वता एवढे दुःख भोगू नकोस, मी आहे ना. आणि काही सखूबाईनं तिचा प्रॉब्लेम सांगायच्या अगोदरच महाराज हे सर्व काही बोलत होते. महाराज पुढे बोलले, हा पांढरा दगड घेऊन जा, रोज न चुकता उगळून अंगाला लाव, तुझे दुःख धुवून निघून जाईल.
सखुबाईने महाराजांच्याकडे एकही प्रश्न न करता किंवा काही न सांगता महाराजांनी तिला एवढं सगळं सांगितलं की तू साधूच्या सांगण्यावरून माझ्याकडे आली आणि हा पांढरा दगड घेऊन तुझं दुःख धुवून जाईल. त्या सखुबाईच्या मनामध्ये कोणती शंका आली नाही. स्वामींच्या मुखातून ऐकून सखुबाईने काय केले, आनंदाला तिच्या पारावर उरला नाही, तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. कारण महाराजांनी न काही सांगता एवढं सगळं तिला सांगितलं होतं. त्या आनंदाश्रूने तिने स्वामींच्या चरणावरती अभिषेक केला. पुढे सखुबाई स्वामींच्या आज्ञेप्रमाणे तिला दिलेला पांढरा दगड रोज उगाळून लावू लागली. साधारणपणे एक महिना सखुबाईने हा नित्यक्रम केला आणि आश्चर्य म्हणजे तिला अनुभव आला. एका महिन्यातच शरीरावर असलेला कुष्ठरोग पूर्णपणे बरा झाला. तिथे राहून, अक्कलकोटमध्ये राहून सखुबाईने थोडे दिवस महाराजांची थोडी सेवा केली. त्यानंतर आनंदाने ती आपल्या गावी परतली. तर ह्या सर्व घटनेमध्ये त्या गरीब महिलेला पांढरा दगड उघडून लावण्याची आज्ञा देतात. स्वामी आपल्या प्रत्येक घटनेमधून जगाला एक नवीन संदेश देत असतात. स्वामींनी आपल्या सर्वांनाच रोज पांढरा दगड उगाळून लावण्याची आज्ञा केली आहे. पांढऱ्या दगडाचा अर्थ तुम्हाला समजला का? पांढरा दगड हा शुद्ध भावनेचं प्रतीक आहे. असेच शुद्ध भावना ज्या ज्याच्या मनामध्ये असते, अशा शुद्ध भक्तीचा भाव ज्योत थोडीही शंका नाही ज्याच्या मनामध्ये, तिथेच ही भावना असते. पुढे स्वामींनी हा दगड हा शब्दाचा प्रयोग केला आहे. दगड हे कठोरतेचे प्रतीक आहे, तर दृढ इच्छाशक्तीचे प्रतीक आहे दगड म्हणजे. म्हणजे तुमच्या निर्मळ अशा शुद्ध मनाला नेहमी स्थिर ठेवा. जीवनात होणाऱ्या घटनांचा त्याच्यावरती प्रभाव पडू देऊ नका. म्हणजेच स्वामी पांढरा दगड हा शब्द प्रयोग किती मोठी संकटे आली तरी ती कमी न होणाऱ्या भक्तीच्या संकेत ते देत असतात. आजही आपल्याला स्वामी त्यांच्या लीलांमधून मार्गदर्शन करतात. आजही त्यांच्या लीला, आजही ते लीला दाखवत असतात, अनुभव देत असतात आपल्याला. ते आपल्याला त्यांच्या लीलांमधून मार्गदर्शन करत असतात. जणू स्वामी आपल्याच बरोबर आहेत असं वाटतं आपल्याला. पुढे स्वामी तो दगड उगाळून लावण्यास सांगतात. थोडक्यात स्वामींना असे सांगायचे आहे की भक्ती ही फक्त भावनेत नको, तर ती कृतीत पण हवी. स्वामींना कृतिशील भक्ती आवडते. म्हणजे कृतिशील म्हणजे काय? त्यांना विश्वास ठेवा, त्यांना माना, ही मानसिक झाली. कृतिशील म्हणजे त्यांची सेवा करा. तर कृतिशील श्रद्धा ही महाराजांना नेहमी आवडते. जसे सखुबाईला आज्ञा होताच तिने मनात एकही शंका न आणता तिला वाटलेही नाही की महाराज म्हणतात पांढरा दगड हा घे उगळून लावू. सखुबाईच्या मनात शंका नाही आली, दगड उगळून लावल्यावरती कुष्ठरोग कसा जाईल असं नाही तिला वाटलं. महाराजांनी आज्ञा केली म्हटल्यावर तिने लावलाच, तिच्या मनात शंका आलीच नाही. म्हणजे काय, तर श्रद्धेनं केलेलं कोणतंही काम, म्हणजे श्रद्धेनं केलं, तो दगड म्हणजे काय औषध नव्हतं, दगडच होता तो, पण तिने श्रद्धेनं उघडून लावला ना.
मग तशीच तुम्ही महाराजांच्यावरती निसंकोचपणे श्रद्धा ठेवा. काही गोष्टी नकळत न मागता तुम्हाला मिळून जातील. अहो, कुष्ठरोग ज्या पांढऱ्या दगडाने निघून गेला तर महाराजांच्या आज्ञेने, महाराजांच्या सेवेने काय काय त्रास तुमचा जाईल. जसं आज आपण स्वामींना प्रार्थना करतो की स्वामी माझे अमुक अमुक एक काम आहे ते करून घ्या, मग तुम्ही त्यांच्यावर तुमचा एवढा विश्वास पाहिजे की महाराजांनी ते काम करण्यासाठी पूर्ण ब्रह्मांडातल्या शक्तीला जागं केलं पाहिजे. तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी महाराजांनी सर्व ब्रह्मांडाला कामाला लावलं पाहिजे की ह्या माझ्या सेवेकऱ्याची इच्छा ही ही आहे आणि ती पूर्ण झाली पाहिजे. असा कृतिशील विश्वास तुमच्या मनामध्ये पाहिजे. संकट वा दुःख असणारे प्रत्येक प्रसंग येऊ दे, आपले मन स्थिर ठेवून स्वामींच्या वरती निसंकोचपणे विश्वास ठेवला पाहिजे. आणि महाराजांच्या वरती निसंकोचपणे विश्वास ठेवणे म्हणजे कृतिशील श्रद्धा, कृतिशील भक्ती. आज खूप लोक आहेत महाराजांचे ग्रंथ वाचतात, महाराजांचे नामस्मरण करतात आणि काय मागतात, महाराजांना हवं ते मागतात आणि पुन्हा मनामध्ये म्हणतात काय माहीत देतात की नाही. संपलं ना हो, तिथेच संपली केलेली सेवा सगळी. ठेवा ना त्यांच्यावरती विश्वास. जसं त्या सखूबाईने एक दगड दिला तरी ती म्हणली नाही ह्या दगडाने काय होणार आहे, एवढी औषधं मी घेतली तिथं मला परिणाम नाही झाला आणि महाराजांनी हे दगड दिला उघडून लावायला, यानं काय परिणाम होणार आहे, ह्या तिने विचार केला का हो? नाही केला. महाराजांची आज्ञा समजून तिने विश्वास ठेवून निसंकोचपणे मनात कुठलाही विचार न आणता किंवा महाराजांच्या विषयी शंका मनात न घेता तो दगड लावायला सांगितला ना, तो दगडच तिने उघडून लावला, पण तिने श्रद्धेनं लावला ना. मग महाराजांच्या अशा खूप लीला ऐकलेल्या आहेत. कुणाच्या हाडाचे सांगाडे महाराजांनी दिलेले आहेत लोकांना. लोकांना वाटलं हे तर देव आहे, हे ना असा म्हणजे हात कसा लावला अवशेषांना, पण ते अवशेष होते का हो? त्याचं तर पुन्हा सोनं झालं ना. साप उचलायला सांगितला, मग तो साप राहिला का हो? म्हणजे तो साप होता का याचा विचार करा. जे हा एक हाड मानवी हाड वगैरे जे काही एका सेवेकऱ्याला दिलं होतं महाराजांनी, बाकीचे लोक त्यांचे आक्षेप घेत होते, तुम्ही तर देव आहे, तुम्ही असा हात कसा लावला आणि तुम्ही एकाला दिलं कसं काय हे घरी ने म्हणून. मग त्याचं घरी गेल्यानंतर तर सोनं होत असेल तर ते हाड होतं का याच्यावरती थोडा विचार करायला हवा ना आपण. म्हणजे महाराजांनी सांगायचं काय आहे या सर्वातून की महाराजांनी आज एखादं दुःख जरी दिलं तर तुमच्या मनामध्ये भावना आली पाहिजे, महाराज याचे परिणाम पुढे जाऊन काय ते चांगले होणार आहेत. आज एखादी गोष्ट हातातून गेली, गमावली, व्यक्ती असो वस्तू असो, रडत बसण्यापेक्षा ठेवा ना त्यांच्या विश्वासाने, म्हणा पुढे जाऊन काहीतरी याचं चांगलं होणार आहे म्हणूनच ते आज तुम्ही आमच्याकडनं काढून घेतलं. म्हणतात ना महाराज एक गोष्ट काढून घेतात आणि परत फेडीनं दहा पटीनं चांगली गोष्ट देतात. मग काय प्रॉब्लेम आहे त्यांच्यावरती विश्वास ठेवायला? त्यांच्यावरती कधीच अविश्वास दाखवू नका. ती माऊली आहे आपली, आपली आई जिच्या उदरामधून आपण जन्म घेतला तिला मॅनेजर म्हणून पाठवलंय. खरी आई तर आपली तीच आहे जिने जन्म दिला. तिने दिला ना जन्म, स्वामी माऊलीने जन्म दिला ना आपल्याला. नाहीतर आपली आई काय आपल्याला जन्म देणार आहे? आपल्या आईमध्ये एवढी ताकद आहे का हो? माऊलींचं मत नसेल आपला जन्म व्हावा तर आपण या दुनियेत येऊ शकतो का? नाही ना. मग आपली खरी माऊली कोण आहे हो? स्वामी माऊली आहे ना. मग तिच्यावर प्रेम करा ना, तिला माया लावा, विश्वास तिच्यावरती ठेवा, नको त्यांच्यावरती ठेवता विश्वास. जिथे गॅरंटी नसते अशा जागी तुम्ही तुमचे बिझनेसला पैसे लावून बसता, बुडता. मग माऊलीवर का नाही विश्वास ठेवायचा? तिथे तर ती काय आपलं वाईट करणारच नसते ना. मग तर हे सर्व व्हिडिओ बनवण्याचा माझा हेतू एकच आहे की तुम्हाला महाराजांची लीला समजून सांगायची. महाराज काय काम करतात, त्यांचे अनुभव कसे असतात, महाराज कशी साथ देतात हे मला तुम्हाला पटवून द्यायचे म्हणून मी सांगत असते. मी कोणी महाराज नाही, मी त्यांच्या हातात म्हणजे काहीच नाही आपण त्यांच्याकडे पुढे, त्यांच्या त्यांचा हात फक्त आपल्याला आपल्या डोक्यावर पाहिजे म्हणून त्यांची सेवा करायची असते. ती माऊली ज्याच्याच बरोबर उभी राहिली ना त्याला ह्या दुनियेत कुठल्याच गोष्टीचं शंका येऊनच द्यायची नाही, कोणत्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही ना, चिंता करायची नाही. एवढी मोठी माऊली बरोबर असेल तर तुम्हाला काय गरज आहे चिंता करायची? तिच्यासारखं कोण निर्णय घेणार आहे तुमच्या आयुष्यातले? मग तुमचं आयुष्य, तुमचं भविष्य द्या ना त्या माऊलीच्या हातात. बोला, इथून पुढचा कार्यभार तुम्हीच बघा, कुठलेही निर्णय तुम्हीच घ्या. निर्णय आपले चुकतात, स्वामींचे नाहीत चुकत. विश्वास ठेवा त्यांच्यावरती. मी प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हा सर्वांना स्वामींच्या सेवा मार्गाविषयी सांगत असते, यातली एकही गोष्ट खोटी नाही. महाराज तुम्हाला वाटत असेल महाराज कुठे आहेत, शरीररूपी महाराज नाहीत. मा महाराज ह्या पंचभूतांमध्ये, वारा, पाणी, हवा, आपलं जे हवा आहे, अग्नी आहे, पाणी आहे, ह्या सगळ्यामध्ये महाराज आहेत. ते तुम्ही जर त्यांची सेवा केली ना तर ते कोणत्या रूपातून तुमची सेव तुमची म्हणजे नाही का तुम्हाला मदत करून जातील, तुम्हालाही कळणार नाही. तुम्हाला काय करायचंय? त्यांना मिळवायचंय, त्यांना मिळवायचंय म्हणजे त्यांची सेवा करायची आहे. तेवढं नाही करू शकत का आपण? बघा तुम्ही त्यांना मिळवून बघा, त्यांची सेवा करून बघा, तुमच्या प्रत्येक संकटात त्यांना यावंच लागतं. कारण त्यांनी तुम तुम्ही त्यांची सेवा केली ना चांगल्या वाईट दोन्ही वेळेला, तुमच्या संकटात ते उभे राहतात. तुम्हाला नकळत तुम्हाला एवढं मोठं दुःख असतं की ज्यात तुम्ही जगणं अशक्य असतं, तेवढ्या मोठ्या दुःखातून तुम्ही हसत ते तुम्हाला बाहेर काढून टाकतात.
त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांची सेवा करा, त्यांच्या सेवेविषयी इतरांना सांगा, इतरांनाही सेवा करण्याचं मार्गदर्शन करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ असेच पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओ माझे नवनवीन तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे समजत राहतील. आणि माझे व्हिडिओला तुम्ही लाईक करा, तुम्हाला आवडले तर कमेंट करा, इतर लोकांना तुम्हाला वाटेल त्या लोकांना शेअर करा, अगर त्या लोकांना या लिंकपर्यंत पोहोचवा आणि स्वामींची सेवा करा. आयुष्यात तुम्हाला काहीही कमी पडणार नाही याची गॅरंटी आहे. तिथं त्या चरणावरती डोकं टेका, याच्या त्याच्या पायावर डोकं टेकण्यापेक्षा त्या माऊलीच्या चरणावरती डोकं टेकवा. आयुष्यात कुठलीही गोष्ट तुम्हाला कमी पडणार नाही. विश्वास ठेवा त्यांच्यावरती. ते जे आपल्या आयुष्यात निर्णय घेतात, आपल्या आयुष्यात जे काही चांगलं वाईट होईल ते त्यांच्या आज्ञेनं होतं असं समजा, त्यांच्यावरती विश्वास ठेवा. तुमच्याबरोबर कधीच कुठली गोष्ट वाईट होणार नाही, ना वाईट तुमच्या कुटुंबावर कुठला प्रसंग येणार नाही. आला तर त्यातून अगदी सहजपणे तरून जाल. विश्वास ठेवा महाराजांच्यावरती, त्यांच्यासारखी माऊली तुम्हाला कुठेच भेटणार नाही. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.